साधन नाही परंतु आता प्रदूषण मंडळानं पीओपीच्या मूर्तीवर बंदी घातली दिली आहे त्याला कायमची मुदत जरी दिली असेल तरी सुद्धा युरोपी मूर्तीवर कायमची बंदी घातल्यास त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न तयार होते आणि बेरोजगारीच्या संदर्भात सुद्धा त्यांना खूप मोठी अडचण होती पोट पाणी त्याच्यावर अवलंबून आहे मी आपण एवढेच प्रश्न विचारू शकतो की बेरोज असतील त्याला उपासण्याची वेळ तिथं होत आहे त्यामुळे त्यांना युरोपीच्या संदर्भामध्ये कुठं मजूर बेरोजगार होणार आहेत त्या संदर्भात त्यांना काय मदत होईल करा एनवायरमेंटच्या <ioned original> प्रश्नामध्ये मी असं उत्तर तर देऊ शकणार नाही की त्या मजुरांना काही मदत होईल का ते माझ्या स्कोपच्या बाहेरचा विषय आहे परंतु मोदी याच्यामध्ये कोर्टाच्या आणि सीपीसीजीच्या सूचनांचं पालन करणं आमचं जसं कर्तव्य आहे तसंच हा अनेक वर्ष पारंपरिक असलेला उद्योग आहे या उद्योगावर परिणाम न होता प्रदूषणाचेही नॉर्म्स राखले जावे यासाठी आम्ही काही उपाययोजना नक्की करत आहोत आता मी मला आठवत की याच्यामध्ये मी मंत्री झाल्यास बरोबर एकवीस जानेवारीला एक बैठक घेतली होती अत्यंत विस्तृत चांगली तीन चार तास ती बैठक चालली त्याचबरोबर आमदारांनी काही सन्माननीय सदस्यांनी आणि सन्माननीय मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा बैठक माझ्या दालनात घेण्याची विनंती केली होती ती पण आमची छान विस्तृत बैठक झाली त्यामध्ये पीओपीच्या मूर्तींमुळे प्रदूषण होत नाही असं म्हणणारे काही एन आणि काही शास्त्रज्ञांचं म्हणणं त्यांनी मांडलं मी त्यांना सांगितलं की त्याचं जे काही लेखी आपल्याकडे शास्त्रीय कारणे असतील ती माझ्याकडे द्यावी त्याचबरोबर ती कारणे आम्ही सीपीसीबीला पाठवू आणि त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ कारण हा विषय आपल्यासाठी भावनिक देखील आहे रोजगाराचा देखील आहे पण आमच्या आमची चौकट ही फक्त पर्यावरणाची आहे आणि आम्हाला कोर्टाच्या आदेशाला आम्ही आहोत आता सन्माननीय मंत्री जी शेलार यांनी एक भेट दिली होती राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाला आणि त्यांना विनंती त्यांनी केली की के प्लास्टर ऑफ पॅरिस पासून ज्या मूर्त्या होतात त्याच्यामुळे आणि त्याच्या विसर्जनामुळे प्रदूषण नेमकं काय म्हणून होतं कारण देशभरामध्ये सण साजरे होतात हे सण साजरेनंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गणपतीचा सण साजरा होतो नेमकं काय प्रदूषण होतं याच्याबद्दल त्यांनी विनंती केली आहे तर त्या आयोगाचे अध्यक्ष अनिल काकोडकरनी ती विनंती मान्यही केली आहे वापर आणि पर्यावरणावर त्याचा परिणाम एक अभ्यास स्थापन करून त्याचा लवकरात लवकर त्यांनी त्याच्याबद्दलचा रिपोर्ट सादर ते करणार आहेत पूर्ण मी सगळ्यांचं उत्तर देते पण ते नाही तर तुम्हाला कळणार नाही काय विचारायचं तर त्यांनी ते लवकरात लवकर सादर करणार अशी माहिती आताच त्यांनी दिलेली आहे नवीन डेव्हलपमेंट होती सभागृहासमोर सांगण्यासाठी पाटील सन्मान्य सन्माननीय मंत्री महोदयांनी जो काही या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाला त्याच उत्तर जे दिलेलं आहे ते, दिले ते तुम्ही न्यायालयाने दिलेला निर्णय आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्डाने जे काही मार्गदर्शन सूचना केल्या असतील त्याच्याप्रमाणे तुम्ही हा याचं उत्तर दिलेलं आहे परंतु अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने मंत्री महोदयांना हे सूचित करतो वैज्ञानिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तशा स्वरूपाचा अहवाल कोर्टाला जो सादर झाला नाही किंवा केंद्रीय ना, प्रदूषण नियंत्रण बोर्डालाही त्याची कल्पना दिली गेली नाही ती महाराष्ट्र शासनाच्या नियंत्रण बोर्डाने प्रदूषण नियंत्रण बोर्डाने ती दिली पाहिजे होती ती आपण येणार का दुसरा माझा प्रश्न की जो कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्याच्यासाठी फेर याचिका आपण दाखल करणार का तेच म्हणून माझ्या उत्तरामध्ये मी तेच सांगितलं की आताच राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगाला आम्ही रिक्वेस्ट केली की आम्हाला हे पुरावे जेव्हा आम्ही समजा सीपी सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाकडे देतो त्याला शास्त्रीय आम्हाला काहीतरी जोडावं लागेल ना त्याच्यामध्ये त्याचा अभ्यास त्याच्यासाठी आम्ही विनंती केली आहे आता आदित्य ठाकरे यांच्या विनंतीनुसार जी बैठक झाली त्याच्यातही लोकांनी सांगितलं की याच्यामुळे प्रदूषण होत नाही हे म्हणण्यासाठी जे कागदपत्र लागतात जो अभ्यास लागतो ज्याची त्याचे पुरावे आणि त्याची वैधता लागते ते आम्ही जमा करत आहोत आम्ही सीपी सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाला हे सांगण्यासाठी तयार आहोत आम्ही त्या कायद्यांची जमावजमाव करत आहोत त्याचबरोबर जर आवश्यकता भासली तर आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून एल एनजीडीचे म्हणजे लॉ एंड ज्युडिशरी डिपार्टमेंटचे अभिप्राय घेऊन इंटरव्हेन्शन करण्यासाठी सुद्धा सकारात्मक आहोत आज गणेश उत्सवाच्या मूर्त्यांचा विषय हा पर्यावरणाच्या पेक्षा प्रचंड मोठा व्यापक आहे आणि त्यामुळे केवळ पर्यावरणाच्या एका दृष्टिकोनातून याला पाहून चालणार नाही अध्यक्ष मोदय गणेश उत्सव जो मुंबईमध्ये साजरा केला जातो याला केवळ महाराष्ट्रात दोन मिनिटं मला बोलू द्या संपूर्ण देशभरातनं नाही तर जगातन लोक पाहायला येतात आज ते का पाहायला येतात कारण सुंदर सुंदर मोठ्या मोठ्या मूर्त्या लालबाग परळमध्ये उभारल्या जातात दोन मिनिटं मला बोलू द्या आणि त्या, त्या करता जर त्याला एकच पर्याय तो म्हणजे पीओपी पी शाडूच्या मूर्त्या या एवढ्या मोठ्या आपण उभारू शकत नाहीत आणि त्या करतात नाही प्रश्न आहेत असं काय बोलतात म्हणून मी बोलतो त्यामुळे केवळ पर्यावरणाच्या बाजूने आपल्याला बघून हे चालणार नाही माझा एखादा कोणतरी जनहित याचिका दाखल करतो त्यावेळा राज्य सरकारने काय इंटरव्ह्यू केला नाही हा माझा पहिला प्रश्न आहे आपण चांगले वकील का दिले नाहीत आपण यामध्ये आपल्या राज्याची बाजू का, का मांडली नाही हा माझा प्रश्न आहे यामध्ये केवळ मूर्तीवारांना रोजगाराचा प्रश्न नाही आहे शेकडो कोटींची उडाडाल ही त्या दहा दिवसामध्ये जेव्हा गणेश उत्सव साजरा केला जातो तेव्हा संपूर्ण मुंबईमध्ये होते त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं काय जेव्हा विसर्जन केलं जातं या पीओपीच्या मूर्तीचा लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जातं चोवीस तास चोवीस तास ही मिरवणूक जेव्हा जाते तेव्हा करोड लोक या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात हे पीओपीच्या मूर्तीशिवाय शक्य नाही आणि त्यामुळे काल जाऊन जे आश्वासन दिलं ते त्याच्याऐवजी सीबीसीबी कडे जाऊन त्यांना दिलं वर सुद्धा यांच सरकार आहे खाली सुद्धा यांचंच सरकार आहे आता मला असं म्हणून उपयोग नाहीये अध्यक्ष मोदय माझा सरळ प्रश्न आहे माझा माझा सरळ जे प्रश्न आहे की आपल्याला पीओपीवर किती दिवस आपल्याला सण समारंभामध्ये आपण वेगळे काय आणतोय हा विषय अतिशय महत्वाचा आहे हा विषय अतिशय महत्वाचा यावर मला उपयोग पाहिजे मंत्री महोदय अतिशय मंत्री मोदी एक मिनिट मंत्री मोदी अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाच्या संवेदनशील विषयावर ही लक्ष वेधली आहे अशा वेळेला सन्माननीय सदस्य तुमचं सरकार आहे त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे निर्णय आहेत आणि पर्यावरणाच्या रक्षणाची गरज नाही अशा प्रकारचे शब्द वापरते करतायत जे कायदे या सभागृहाने सर्वोच्च केंद्रीय सभागृहाने पारित केलेले आहेत त्या कायद्याच्या अंतर्गत या ठिकाणी याचिका आहेत मला वाटतं त्यांचे सगळे उमेदवार काढून टाकावेत कारण ह्या केवळ राजकारण करण्याचे यांचे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ते करोनाच्या काळामध्ये तुम्ही गणपतीच्या एक मला सन्मान सदस्य सरदेसाईजींनी जे प्रश्न म्हणला मी त्याच्यावरच उत्तर देते आहे मंत्री आहे राजा एक उत्तर आपण सर्वांनी सदस्य सरदेसाईजींनी जो प्रश्न सन्माननीय सदस्य सरदेसाईजीनी जे म्हणलं मला हेच सांगायचंय की त्यांना त्यांनी जे म्हणलं की आपण कुठल्याही प्रकारचा संवाद केला नाही हेच मला सांगायचं असं नाही त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सतरा मे दोन हजार तेवीस रोजी बैठक देखील घेतली तसंच त्यांनी चोवीस जुलैला पीओपी पी मूर्ती मूर्ती आणि प्रदूषण कमी बसव म्हणजे केवळ मुळे प्रदूषण आहे का त्याच्यामुळे होणाऱ्या प्रतिहांमुळे प्रदूषण आहे का त्याच्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या रंगांमध्ये प्रदूषण आहे एका संदर्भामध्ये अत्यंत विस्तृत बैठक घेतली आणि या तांत्रिक गोष्टी तपासण्यासाठी मुख्य सचिवांची एक समिती रटक केली या समितीने देखील ते चोवीस ऑगस्ट तेवीस सहा नोव्हेंबर तेवीस आणि आता बैठक घेतला आणि सहा मार्च पंचवीस म्हणजे आता आम्ही केंद्रीय प्रदूषण बोर्डालाही आम्ही याच्यामध्ये अभिप्राय मागवले आमचं म्हणणं मांडून तेव्हा आम्ही ते अजून अप्रवाप्त आहेत कारण ते सहा मार्चला पत्र लिहिलेलं आहे त्याचबरोबर ही अजून एक डेव्हलपमेंट आहे की आता आपल्याला राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोग ही माहिती देणार आहे आणि या दोन्ही बैठकात काही शास्त्रज्ञ आले होते त्यांनी सांगितले की आमच्याकडे असे कागदपत्र आहेत की ज्यांनी पीओपी हे प्रदूषित करत नाही असं म्हणणं पण केवळ पीओपी नाही पीओपीवर होणाऱ्या रंगोटी त्यांनी सुद्धा प्रदूषण होऊ शकतं तर याच्यामध्ये आम्ही सकारात्मक करतो एकदमच बंदी नाही तर जिथे कृत्रिम असे सलवाद करतो आणि त्याच्यामध्ये मूर्ती याच्यासाठी पण परवानगी देण्यामागे मागे आम्ही तसं सांगितलेलं आहे तशी परवानगी घेण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत तर आमचे प्रयत्न अविरत चालू आहेत कारण ही भावना सदस्यांची आहे समोर बसणाऱ्यांच्या सदस्यांना गणपती महोत्सवाचा आणि आम्हाला नाही असं नाही आहे सर्वांना तीच भावना आहे पारंपारिक हा आपला सण आहे आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा विषय त्याचबरोबर उद्योगाचा पण विषय आहे तर त्याच्यामध्ये प्रदूषण कमी करून या गोष्टी होत कसं करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि आम्ही त्याच्यामध्ये आपली बाजू कुठेही मांडण्यासाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा